जय जय रघुवीर समर्थ. सदा रामनामे वदा पुर्णकामें, कदा बाधिजेना पदा नित्यनेमे. मदालस्य हा सर्व सोडोनि द्यावा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. श्री समर्थांच्या मनोबोधाच्या चिंतनामध्ये समर्थांनी मनाला आधी उपदेश केला, मग चिंतनाकडे मन वळवण्यासाठीचे उपाय, मार्ग समर्थ एकेका श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला सांगतात. आता त्या भगवंताचं तर गुणगान गायचंच आहे, त्याची पूजा करायची आहे, त्याची आराधना करायची आहे, त्याला आळवायचं आहे, त्याला साठवण्याचा प्रयत्न करायचा आहे, नवे नवे त्याला भेटायचं पण आहे. पण पहा, इथे एक थोडीशी अशी चिंतनात्मक अशी एक विषय आहे की अशा भगवंताच्या अनुसंधानामध्ये, त्याच्या चिंतनामध्ये आता इथे थोडंसं श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला भगवंत आणि त्याचं नाम या दोन गोष्टीचा आपल्याला विचार इथे पाहायचा आहे. भगवंत तर श्रेष्ठ आहेच, कारण भगवंत आहे म्हणून नाम आहे आणि नाम आहे म्हणून भगवंत आहे. या दोन्ही गोष्टींचा सुंदर अशा प्रकारचा समन्वय आहे. आणि समर्थ असं म्हणतात की या माणसाची एक सवय आहे, प्रत्येकाची आहे अर्थात, की त्याला एखादी गोष्ट सांगितली की तो आरंभशोरासारखी ती सुरू करतो आणि परत बंद करतो. म्हणून पुन्हा पुन्हा आग्रह असतो समर्थांचा की जे करायचं आहे ते पुन्हा पुन्हा करा, ऐकिलेची ऐकावे, वाचिलेची वाचावे पुन्हा पुन्हा. श्रवणसुद्धा असंच आहे. तुम्ही काय श्रवण केलं याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही ते श्रवण किती आणि कसं केलं याला फार महत्त्व असतं. तेच तेच पुन्हा वाचायचं आहे, तेच तेच पुन्हा ऐकायचं आहे. काय लोक म्हणतात, काय तेच तेच बुवा तुम्ही सांगता, काय तेच तेच आम्ही परत ऐकायचं, कितीतरी वेळा ऐकले म्हणाले मनाचे श्लोक, कितीतरी वेळा आम्ही दासबोध ऐकला, कितीतरी वेळा आम्ही हे सगळं ऐकत असतो. पण जोपर्यंत आपण ऐकलेलं मन ऐकत नाही तोपर्यंत त्या ऐकण्याचा काही उपयोग आहे का? जेव्हा मी ऐकलेलं त्याप्रमाणे मन त्याची कृती करायला लागेल तेव्हा त्या ऐकल्याचा छान परिणाम होईल. ती श्रवण bhakti आहे, तिला bhakti शब्द वापरलाय. श्रवण म्हणजे फक्त ऐकायचं नाही आहे. दोघं बोलत असताना ऐकणं, त्याला फक्त ऐकणं म्हणतात, त्याला श्रवण म्हणत नाहीत.
ग्रंथाचं वाचन, ग्रंथाचं पारायण, ग्रंथाचं निरूपण, कीर्तन, प्रवचन ऐकणं याला श्रवण bhakti असं म्हणतात. त्याच्यापुढे bhakti शब्द आहे. नामसुद्धा असंच आहे की सदा रामनामे, या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात सतत, अखंड. आता भगवंताचं नाम घ्यायचं म्हटल्यानंतर लोकांच्या पुढे लगेच प्रश्न येतो की वेळेची मर्यादा आहे, जागेची मर्यादा आहे, एकांताची मर्यादा आहे, शांततेची मर्यादा आहे, आमच्या कामाच्या गडबडीचं त्याचं सगळं नियोजन, त्याची सगळी व्यर्थ आम्हाला चिंता लागलेली आहे. मग या सगळ्यामध्ये असं आहे का की सतत फक्त रामनामच करत बसा, असं मला नाही वाटत समर्थांनी कुठे सांगितलं असेल असं. कोणत्याच संतांनी सांगितलं नाही की तुम्ही सगळं सोडा आणि नाम घेत बसा. हा, ती अवस्था निर्माण होईल नामानी आणि ती अवस्थाच खरी असेल. पण असं सांगताना असं सांगितलेलं नाही आहे की तुम्ही सगळे तुमचे व्यवसाय सोडा, उद्योग सोडा, प्रपंच सोडा, तुमचा कामधंदा सोडा आणि काही नाही माझंच नाव घेत बसा, असं नाही सांगितलेलं. सदा रामनामे याचा अर्थ असा की तुमच्या वृत्तीला, मनाला, तुमच्या अंतःकरणाला, तुमच्या चित्ताला त्या भगवंताची एवढी गोडी लागू द्या, एवढं त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होऊ द्या. आपण एखाद्या व्यक्तीबद्दल जेव्हा बोलत असतो, पुन्हा पुन्हा त्या व्यक्तीबद्दल काहीतरी आपलं मत मांडत असतो. एखादी व्यक्ती अशी असते की तिच्याबद्दल सतत बोलत राहावं, सांगत राहावं, ऐकत राहावं, असं प्रेम निर्माण होतं त्या व्यक्तीबद्दल. मग आता हे जे प्रेम आहे, या भगवंताच्या प्रेमामध्ये, नामामध्ये, या भगवंताच्या अनुसंधानामध्ये आपल्याला ते प्रेम जतन करायचं आहे. व्यक्तीवर, माणसावर जेवढं प्रेम करतोय, गोंदवलेकर महाराजांचं एक नेहमी वाक्य लक्षात ठेवावं की जेवढं व्यवहारावरती प्रेम करतोस, जेवढं विषयावरती तुझं प्रेम आपोआप लागलेलं असतं, तुला करावं लागत नाही. म्हणजे व्यक्तीवरती प्रेम करतोस, विषयावरती प्रेम करतोस, कामधंद्यावरती प्रेम करतोस, तुझ्या पोटावरती प्रेम करतोस, तुझ्या व्यवसायावरती प्रेम करतोस, तुझ्या जीवनावरती प्रेम करतोस, तुझ्या अस्तित्वावरती प्रेम करतोस, तुझ्या अहंकारावरती प्रेम करतोस, तू सगळ्या तुझ्या नको असलेल्या सगळ्या विषयावरती तुझं प्रेम आहे. मग बाबा हे प्रेम जेव्हा तू केलंस किंवा करत असतोस किंवा करायचं असतं तुला, ते प्रेमासाठी तुला कुठे जावं लागलं का? कुणाची ट्युशन लावावी लागली का? कुणाचं मार्गदर्शन घ्यावं लागलं का? कुणाचा उपदेश तुला त्याच्यासाठी वेगळा काही ऐकावा लागला का? नाही लागलेला. विषयाबद्दलच्या प्रेमाची ओढ आणि गोडी आवड निर्माण होण्यासाठी, विकल्पाची गोडी अंतःकरणामध्ये, मनामध्ये निर्माण होण्यासाठी काहीच करावं लागलं नाही. अशीच्या अशी अवस्था जेव्हा नामाची होईल, तेव्हा ते नाम खरं रामापर्यंत पोहोचेल, तेव्हा त्या नामामध्ये खरी गोडी येईल. आणि हे केव्हा घडेल तर समर्थ म्हणतात सदा रामनामे वदा पूर्ण कामे. आम्हाला काम करायचं माहिती आहे, पण काम पूर्ण करायचं माहिती नाही आहे. आता पूर्ण काम म्हणजे कोणतं काम? साधे साधे शब्द असतात, पण त्या शब्दांचा बारकावा या श्लोकातून आपल्याला पाहायचा असतो. ऐकलेलं असतं खूप वेळा, पण काही नाही, आपण वाचतो अनेक पुस्तकामध्ये सुद्धा तेवढंच लिहिलेलं असतं, सदा रामनामे, सतत भगवंताचं नाम घ्या, पूर्ण काम भगवंत आहे, तो सगळी मनोकामना पूर्ण करणार आहे, सगळे कामं सफल करणार आहे. त्याला एवढंच आम्ही, पण त्याच्या अंतरंगामध्ये शिरायला पाहिजे. पूर्ण काम, हे पूर्ण काम कोणतं होऊ शकतं? व्यवहारामधलं कोणतंही काम पूर्ण केल्याशिवाय मालक पगार पण देत नाही. कंपनीचा मालक देतो का महिना पूर्ण भरल्याशिवाय? नाही देत. कंपनीनं त्याला ठरवून दिलेलं, मालकाने ठरवून दिलेलं काम जर त्यांनी पूर्ण केलं नाही तर साहेब त्याला पगार देत नाही, त्याचा मालक त्याला पगार देत नाही. पण तेही समर्थांनी सांगून ठेवलं, अशा साहेबाला सुद्धा माणसं लोटांगण घालतात. साहेबास लोटांगणे जावे तेथे नीचासारखे व्हावे आणि देवास न मानावे हा कोण धर्म, हेही समर्थांनी सांगितलं. मग जो साध्या व्यवहारातला कंपनीचा मालक जर आपल्याला काम पूर्ण केल्याशिवाय पगार देत नसेल आणि आपली महिन्याची व्यवस्था तो करत नसेल, तर भगवंतानी ज्या कारणासाठी मला जन्माला घातला, ज्या उद्देशाने जन्माला घातला, ज्या हेतूने जन्माला घातला, जे साध्य माझ्याकडून त्याला प्राप्त करून घ्यायचं आहे ते जर मी केलं नाही तर मला समाधानाचा आणि आनंदाचा ठेवा तो देईल का? नाही देत. कसा देईल? त्याचं काम पूर्ण केलेलं नाही. आणि ते काम पूर्ण करण्यासाठी हे पुन्हा जन्ममरणाची व्यवस्था पुन्हा लावून दिली पाठीमागे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, या सगळ्या गोष्टी. म्हणून समर्थ म्हणाले सदा रामनामे वदा पूर्ण कामे, प्रत्येक काम तुम्ही रामाच्या चिंतनात करा, नामाच्या चिंतनात करा, भगवंताच्या अनुसंधानात करा. वदा पूर्ण कामे कदा बाधिजे ना पदा नित्यनेमे, कधीही कुठलीही बाधा होणार नाही. रामाच्या चिंतनामध्ये केलेलं काम हे सतत अखंड पूर्ण कामच होईल, कुठलीच बाधा त्याची होत नाही. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामाची गती सांगितलेली आहे. आणि पुढे समर्थाने फार मोठा विषय सांगितला की याच्यासाठी तुला काय करावं लागेल. वदा पूर्ण कामे कदा बाधिजे ना पदा नित्यनेमे मदालस्य हा सर्व सोडून द्यावा. आळस सगळ्यात मोठा शत्रू आहे. आळसानं काय होतं, ते आळस हा भयंकर शत्रू म्हणून आपण त्याच्याकडे तर पाहत असतो, आपल्याला माहिती असतं. आतून घडलेल्या निषिद्ध कर्माचा परिणाम हा आळसाच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक कलाकाराच्या, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जर त्याला सफलता मिळत नसेल तर त्याचं कारण खरं असतं त्याचा आळस.
आणि हा आळशीपणा आहे. आणि म्हणून आळस गोड वाटतो, उपभोगायला आनंद वाटतो, पण त्याचे परिणाम खूप वाईट असतात. कोरोनाच्या काळात आपण पाहिलं असेल. असा आळस हा आपला सगळ्यांचा शत्रू आहे, सगळ्यांचा वैरी आहे, त्याच्यापासून तो दूर राहा असं समर्थ ते सांगतात. वदा पूर्णकामे कदा बाधिजेना पदा नित्य नेमे मदालस्य हा सर्व सोडून द्यावा. आणि आळस जेव्हा झटकशील, आळस जेव्हा तुझा निघून जाईल. आळस केव्हा करतो माणूस? ज्याला त्याच्या कामाबद्दलचं कर्तव्याचं त्याला महत्त्व राहत नाही, महत्त्व वाटत नाही, तिथे तो आळस करतो. त्याची सफलता त्याच्या लक्षात येत नाही, त्याचा आनंद पुढे जाऊन त्याला काय मिळवायचं आहे ते लक्षात येत नाही, म्हणून तो आळस करतो. आणि आळसानं एकदा शरीर एकदा जर तुमचं ढिल्लं पडलं की मग कशाचा प्रभाते मनी रामचिंतित जबाब होऊ शकतं. आणि इथे ते म्हणतात आळस सोडल्याशिवाय आळसाचा त्याग करावा लागतो, आळसापासून दूर राहावं लागतं. आणि मग समर्थ म्हणतात मदालस्य हा मद, अहंकार, मद आपल्यामध्ये आहे, अहंकार शत्रू आहे, त्याला तुम्ही दूर करा, आळस सोडून द्या आणि मग जे चिंतन होईल ते रामाचं चिंतन असेल. प्रभाते मनी रामचिंतित जावा.